दिल्लीच्या मध्यवर्ती महाराष्ट्र सदनात यंदा पारंपरिक उत्साहात गणेशोत्सव सोहळा पार पडला. शनिवारी दिल्लीतील विसर्जन सोहळ्यात कागल तालुक्यातील म्हाकवे गावच्या सिद्धेश्वर झांज पथकानं दमदार छाप पाडली. खासदार dhananjay mahadik यांच्या प्रयत्नांमुळे या पथकाला दिल्लीत सादरीकरणाची संधी मिळाली. या संधीचं सोनं करत सिद्धेश्वर झांज पथकानं देशाच्या राजधानीत आपली वेगळी ओळख निर्माण केली.
दिल्लीतील महाराष्ट्र सदनात यंदाही महाराष्ट्राच्या परंपरेचा नाद घुमला. खासदार dhananjay mahadik यांच्या प्रयत्नातून दिल्लीतील गणेशोत्सवाच्या विसर्जन सोहळ्यात कागल तालुक्यातील म्हाकवे गावच्या सिद्धेश्वर झांज पथकाला संधी मिळाली. त्याचं सोनं करत या पथकाच्या कलाकारांनी दिल्लीकरांची मनं जिंकली. शिस्तबद्ध सादरीकरण आणि जोशपूर्ण आरोळ्यांमुळं उपस्थित हजारो नागरिक भारावून गेले. म्हाकवेच्या सिद्धेश्वर झांज पथकासह गगनबावडा तालुक्यातील धुंदवडे इथल्या जय जिजाऊ लेझिम पथकानं उत्तम सादरीकरण केलं. ग्रामीण भागातील युवकांनी दिल्लीकरांना अक्षरशः भुरळ घातली. पारंपरिक वेशभूषा, तालबद्ध नाद आणि ऊर्जावान सादरीकरणामुळं या कार्यक्रमाचा उत्साह शिगेला पोहोचला. खासदार dhananjay mahadik यांच्या प्रोत्साहन आणि पाठबळामुळं म्हाकवेसारख्या ग्रामीण भागातील कलाकारांना राष्ट्रीय स्तरावर मंच मिळाला.